Jan Sanvad YouTube channel सर्व प्रेक्षकांना नमस्कार. मित्रो, आज आपण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दोन दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष व शाहू फुले आंबेडकरांचे विचाराचे आमचे सर्वांचे नेते प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर जो अक्कलकोट येथे काही प्रतिगामी शक्तीच्या माध्यमातून त्या ठिकाणी म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रवीण दादावर त्या ठिकाणी भ्याड हल्ला केला. त्याचा आम्ही या ठिकाणी सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम पुरोगामी संघटना, पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आम्ही त्याचा तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करत आहोत. आज महाराष्ट्रामध्ये आज जे काही घडलंय प्रवीण दादाच्या दादाच्या बाबतीत, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये अनेक शाहू फुले आंबेडकरांचे विचाराचे कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये विखरलेले. तर मला निश्चितपणे एक सांगण्याची वेळ आली की अजूनही वेळ नाही गेलेली, आपण आता एकत्र आलो पाहिजे. प्रतिगामी शक्तीचे ताकद महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वाढत चालली आहे. त्या ठिकाणी फुलेंनी शिक्षण घेण्याची वाट दाखवली, शाहू महाराजांनी शिक्षण घेण्यासाठी ठिकठिकाणी त्या ठिकाणी आपल्या बोर्डिंगा निर्माण केल्या. अनेक गोरगरीब लोकांना शिक्षण घेण्यासाठी विविध संस्था त्या ठिकाणी चालू केल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला घटनेनं अधिकार दिला. आणि त्यांच्या विचाराचा हा महाराष्ट्र आज आपण या ठिकाणी जे वातावरण आहे आजच्या आजच्या या वेळेस, आणि आपण सगळे जण शांत बसून हे सर्व जर बघत राहिलो, आपण बघितलं की विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, जनसुरक्षा कायदा या ठिकाणी सरकारनं आणलेला आहे, काल तो मंजूर झाला. त्यातलं काय सांगितलं, कडवे डावे. मला जसे कडवे डावे असतात तसे कडवे उजवे पण असतात. आम्हाला याची नेमकी काय व्याख्या करायची, त्याला नेमकं कडवं डावं कसं ठरवणार तुम्ही? आणि मग तुम्हाला मी या ठिकाणी सांगतोय की गरिबाची बाजू घेऊन आपण जर आपण लढणार असेल आणि लढावं लागणार आहे आपल्याला, जे शिक्षणापासून वंचित आहे, ज्यांना आज राहायला घर नाही, ज्यांना आधार कार्ड नाही, ज्याला रेशन कार्ड नाही, ज्याला मतदानाचा अधिकार नाही, असा फार मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये आहे. यांचे प्रश्न घेऊन जर तुम्ही लढ लढणार असाल आणि तुम्हाला हे सरकार जर त्या ठिकाणी अति कडवे डावे ठरवून हे तुम्हाला जेलमध्ये टाकतील, तुम्हाला सांगतो, इतकी सोपी गोष्ट नाही आहे. पण आपल्याला आपली लढाई आपल्याला थांबवता येणार नाही या ठिकाणी. मी तर हे सांगतोय की कार्ल मार्क्सनं दी दास कॅपिटल नावाचा ग्रंथ लिहिला. यात पण सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर जगात जोपर्यंत गरिबी आहे, जोपर्यंत भेद आहे, तोपर्यंत कार्ल मार्क्सचा विचार जगाच्या पाठीवरून कोणीही पुसून टाकू शकणार नाही. आणि म्हणून आम्ही सर्व महाराष्ट्रातील तमाम पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते, जो दोन दिवसापूर्वी प्रवीण दादावर भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. आणि मला या ठिकाणी एक जाता जाता सुचवायचं आहे की आता आपल्याला घरात बसून चालणार नाही. आपल्याला हे सगळे बाकीचे काही छोटे मतभेद असतील ते सगळे विसरून सगळ्यांना एकत्र यावं लागेल. आणि फुले शाहू आंबेडकरांनी निर्माण केलेला हा महाराष्ट्र, प्रबोधनकार ठाकरे यांनी निर्माण केलेला विचाराचा हा महाराष्ट्र आपल्याला या ठिकाणी पुढे न्यायचा आहे आणि ते पुढे नेण्याचं काम आपण या ठिकाणी एकजुटीने करू. धन्यवाद.